पण आताच्या मुलींना काहीच माहिती नाही. तर तिचा असा प्रश्न होता की हा मुलींनीच खेळायचा असतो का? तर आम्ही हेच दाखवण्याचा प्रयत्न केलाय की सगळ्या वर्गातल्या म्हणजे मुली, स्त्रिया किंवा आजी सगळ्या हा भोंडला हा खेळ खेळता येतो. आणि भोंडल्याला आपण पहिल्या दिवशी फळांची माळ घातली जाते, 16 फळं घातली जातात, फळं आणि भाज्या ह्याची पहिल्या दिवशी माळ घातली जाते. जेव्हा हस्त नक्षत्र निघतं त्या दिवशी पहिल्या दिवशी फळांची माळ आणि दुसऱ्या दिवसापासून फुलांची एक एक माळ घातली जाते. तसंच भोंडल्याची गाणी आहेत ती पहिल्या दिवशी एक म्हटलं जातं, दुसऱ्या दिवशी दोन, अशी 16व्या दिवशी 16 गाणी म्हटली जातात. आणि त्यानंतर वनभोजनासाठी जाऊन भोंडल्याचं भोळवण केलं जातं. तर असा हा भोंडला सादर करीत आहे स्वामिनी ग्रुप शाहूपुरी सातारा.
तुमची वेळ सुरू होतीये लगेच. स्टार्ट.
ऐलमा पैलमा गणेश देवा, माझा खेळ मांडू दे, करीन तुझी सेवा. मांडला ग मांडला वेशीच्या दारी, पारव घुमते बुरुजावरी, गुंजावनी डोळ्याच्या सारविल्या टिक्का, आमच्या गावच्या भुलोजी नायका. एविनी गाव तेविनी गाव, कांडा तिळबाई तांदूळ घ्या, आमच्या आया तुमच्या आया, खातील काय दुधोंडे, दुधोंड्याची लागत टाळी, आयुष्य दे रे वनमाळी. माळी गेला शेताभात, पाऊस पडला येता जात, पड पड पावसा थेंबो थेंब, थेंबो थेंबीच्या आळव्या लोंबती अंगणा, अंगणा तुझी 7 वर्ष, भोंडल्या तुझी 16 वर्ष. शिवाजी चा राणा, त्याचा तो तोरणा किल्ला, किल्ल्यामध्ये सात विहिरीमध्ये सात कमळ, एक एक कमळ भवानी मातेला अर्पण केले, भवानी माता प्रसन्न झाली, शिवरायांना तलवार दिली, तलवार घेऊन आला, मुघलांचा तो फडशा के, हिंदूंचा तो राजा झाला, हिंदूंनी त्यांचे स्मरण करा, हादग्या पुढे गाणे गा.
हरीच्या नैवेद्यात केली जिलबी बिघडली, हरीच्या नैवेद्यात केली जिलबी बिघडली, त्यातलं उरला एवढासा पाक, त्याचा केला साखर, नेऊन वाढीला पानात जिलबी. हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली, त्यातली उरली एवढीशी मळी, त्याची केली बुंदी कळी, नेऊन वाढिली नात
बिघडली. हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली.
त्यातलं उरलं एवढस तूप, त्याचे केले लाडू खूप, नेऊन वाढिले पानात
जिलबी बिघडली. हरीच्या नैवेद्यात जिलबी बिघडली.
त्यातलं उरलं एवढस पीठ, त्याच केलं थालीपीठ, नेऊन वाढिला पानात
जिलबी बिघडली. नेऊन नैवेद्याला केली जिलबी बिघडली.
कृष्ण घाली तो लोळण, आली यशोदा धावून, काय रे पाहिजे बाळा तुझला देते मी आणून, आई मला चंद्र दे आणून, त्याचा चेंडू दे करून, असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळ. कृष्ण घाली तो
लोळण, आली यशोदा धावून.
काय रे पाहिजे बाळा तुझला देते मी आणून, आई मला चांदण्या दे आणून, त्याच्या लाया दे करून, असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळ. कृष्ण घाली तो
लोळण, कृष्ण यशोदा धावून. करे बाळा तुला देते मी आणून.
आई मला साप दे आणून, त्याचा चाबूक दे करून, असलं रे कसलं
मागणं तुला जगाच्या वेगळं.
घाली तो लोळण, आली यशोदा धावून, काय रे पाहिजे बाळा तुला देते मी आणून, आई मला विंचू दे आणून, त्याची अंगठी दे करून.
असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं, कृष्ण घाली तो लोळण, आली यशोदा धावून.
पाहिजे बाळा तुला देते मी आणून. श्रीकांता कमलाकांता.
असं कसं झालं?
असं कसं वेड माझ्या नशिबी वेड्याची बायको करीत होती करंजा, तिकडून आला वेडा, त्याने डोकावून पाहिले, होडी होडी म्हणून त्याने पाण्यात सोडली.
आलं?
श्रीकांता कमलाकांता, असं कसं झालं? असं कसं वेड माझ्या नशिबी आलं? वेड्याची बायको करीत होती शेवया, तिकडून आला वेडा, डोकावून पाहिले, आळी आळी म्हणून त्याने टाकून दिली. श्रीकांता कमलाकांता, असं कसं झालं? असं कसं वेड माझ्या नशिबी आलं? वेड्याची बायको करीत होती लाडू, तिकडून आला वेडा, डोकावून पाहिले, चेंडू चेंडू म्हणून त्याने खेळायला घेतले. श्रीकांता असं कसं झालं?
कमलाकांता,
असं कसं वेड माझ्या नशिबी आलं? श्रीकांत बायको ती पलंगावर, वेड्याची बायको झोपली होती पलंगावर, तिकडून आला वेडा, त्याने डोकावून पाहिले, मेली मेली म्हणून त्याने जाळून टाकले. श्रीकांता असं कसं झालं?
कमलाकांता,
असं कसं वेड माझ्या नशिबी आलं? कारल्याचं बी.
सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा.
कारल्याचा वेल येऊ दे ग सुनबाई, मग जा आपुल्या माहेरा माहेरा.
कारल्याचं वेल आलं की हो सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा.
कारल्याला फूल येऊ दे ग सुनबाई, मग जा आपुल्या माहेरा माहेरा.
कारल्याला फूल आलं की हो सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा.
कारल्याला कारलं येऊ दे ग सुनबाई, मग जा आपुल्या माहेरा माहेरा.
कारल्याला कारलं आलं की हो सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा.
कारल्याची भाजी कर ग सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा.
कारल्याची भाजी केली की हो सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा.
कारल्याची भाजी खा ग सुनबाई, मग जा आपुल्या माहेरा माहेरा.
आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा.
आना फणी घाला वेणी, जाऊ द्या राणी माहेरा.
आणली फणी घातली वेणी, राणी गेली माहेरा. ननंद भाऊजाई, ननंद भाऊजाई तिकडे येतो. आत नव्हते तिसरे कोणी, शिंक्यावर लोणी खाल्लं कोणी, मी नाही खाल्लं वहिनीनं खाल्लं. आता माझा दादा येईल ग, दादाच्या मांडीवर बैसेन ग. दादा तुझी बायको चोरटी, असू दे माझी चोरटी, घे काठी लाग पाठ, घेत नाही काठी लागत नाही पाठ घरात. आता सुनबाई रुसून बसल्यात बघा. सासुरवासी सुन रुसून बसली कैसी, यादवराया राणी रुसून बसली कैसी. सासू गेली समजवयाला, अर्धा संसार देते तुझला, अर्धा संसार नको मज, मी नाही यायची आपल्या घराला नको. सासुरवासी सुन रुसून बसली कैसी, यादवराया रुसून बसली कैसी. सासरा गेला समजावयाला, चल ग सुनबाई आपल्या घराला, सोन्याच्या पाटल्या देतो तुझला, सोन्याच्या पाटला नको मज नको. सासुरवासी सुन रुसून बसली कैसी, यादवराया राणी रुसून बसली कैसी. जाऊ गेली समजवयाला, चल ग राणी आपल्या घराला, चल ग राणी आपल्या घराला, चांदीचे पैंजण देते तुझला, मी नाही यायची आपल्या घराला, चांदीचं पैंजण नको मजला नको. सासुरवासी सुन रुसून बसली कैसी, यादवरा राणी रुसून बसली कैसी. नवरा गेला समजवयाला, चल ग राणी आपल्या घराला, लाल लाल चाबूक आणलंय तुझला, लाल लाल चाबूक नको माझला, मी आपल्या घराला. चला. अक्कल माती चिक्कल माती.
अक्कन माती चिकन माती खड्डा तो खणावा, असा खड्डा सुरेख बाई जात ते रोवाव, असं जात सुरेख बाई सोजी ती काढावी, अशी सोजी सुरेख बाई करंजा कराव्या, अशा करंजा सुरेख बाई तबकी ठेवाव्या, असं तबक सुरेख बाई शेल्याने झाकावं, असा शेला सुरेख बाई पालखीत ठेवावा, अशी पालखी सुरेख बाई माहेरी धाडावी, असं माहेर गोड बाई खायला मिळत, खायला मिळत. या ठिकाणी मला एक संधी मिळाली म्हणून मी एक गांडूळ खताचं गाणं तयार केलेलं आहे. ते आधुनिक गाणं आहे थोडंसं, पण सगळ्यांना आवश्यक आहे ते. अक्कन माती चिकन माती खड्डा तो खणावा, असा खड्डा सुरेख बा ओला कचरा टाकावा, असा ओला कचरा सुरेख बा खत ते असं खत सुरेख बा झाडांना घालावं, झाडं येतील छान छान, मिळतील आपल्याला ऑक्सिजन, फळं आणि फुलं, आणि मग होईल आपला हरित सातारा, हरित सातारा, हरित सातारा. भोपळ्याची फुलबाई फुलरंजना, माळ्याच्या हाती माळ रंजना, माळ्यांनी सांडली भिकबाळी, हुडकून देना सापडेना, सापडली पण गावसेना, पाटावरचं पाणी वाहत जा, पाट वाटी झळकत जा, ताट वाटी सळकली, सर्पा पायी थडकली, सर्प म्हणे मी एकुला, दारी आंबा फेकुला, दारी आंब्याची कोय ग. आई खिरापतीला काय ग? ओळखा बघू खिरापत.
शेवटचे 5 मिनिटं फक्त राहिलेले आहेत.
आडबाई आडवणी, आडाच पाणी खारवणी, आडात पडला शिंपला, आमचा भोंडला संपला. धन्यवाद.